शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण चियाच्या प्लॉटमध्ये आहोत. आपण ह्या SRT बेडवरती मित्रांनो चिया लागवड केलेली आहे आणि चिया लागवड आपण करून आता 2 महिने झालेत. प्लॉटमध्ये जो चिया दिसतोय हा थोडा कमी जास्त उंचीचा वाढलेला आहे मित्रांनो, पण आपण याला खताचे व्यवस्थापन खत काही पण दिलेलं नाही आजपर्यंत आणि सेंद्रिय निविष्ठा पण वापरलेली नाही आहे. आपण फक्त याच्यात बघणार आहोत. आपण हा प्लॉट प्रयोग तत्वावर केलेला आहे आणि याच्यात चियाची लागवड आपण कशी करायची आणि नेमकी किती अंतरावर करायला पाहिजे याच्यासाठी आपण हा प्लॉट बनवला होता. तर मित्रांनो आपण लागवड केली पण ती थोडी दाट झालेली आहे, हे बघा. कारण जो आपण जुगाड बनवला होता त्या जुगाडाच्या माध्यमातून हे जे बियाणं पडलं हे थोडं जास्तच पडलं, कारण अंतर बरोबर झालेलं आहे मित्रांनो. कारण जो अंतर केला होता आपण की इथं आणि इथं ह्या मापावरती जे बियाणं पडेल ते बरोबर झालं, फक्त जो बियाणं पडायचा जो होल होता तो थोडा मोठा झाला आपल्याकडनं. कारण याच्यातून 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि हे एक छोटं एक झाड आहे म्हणजे 11 12, तर जवळजवळ 12 इथं आहेत. परत इथं मोजून पाहू आपण, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 17, इथं 12 होते, इथं 17 येते. तर मित्रांनो असे कमी जास्त थोडेसे पडलेले येते, कारण ज्यावेळेस आपण ते जुगाड असं लोटीत होतो तर हे जे मातीचे दगडावरती होते थोडे, त्याच्यावरती आदळल्यामुळं ते जास्त झटका बसल्यामुळं ते जास्त कमी जास्त संख्या झाली ही आपल्या लक्षात आली. तर मी तुम्हाला थोड्या वेळात ते कशानं आपण कशा पद्धतीनं पेरलं ते पण तुम्हाला दाखवतो, ते जुगाड पण तुम्हाला दाखवतो, कारण तो एक आपण ड्रम सीडर बनवला होता. आता मित्रांनो हा आहे आपला बेड आणि हा बेड आहे 1 मीटर रुंदीचा, जो आपण SRT भात लागवडीसाठी वापरतो. त्याच्यावरतीच आपण ह्या 3 लाईनी लावलेल्या आहेत आणि लागवड आपण लागवड चांगली झाली, फक्त थोडी दाट झाली, पण काय हरकत नाही. तर याची उंची आता जवळजवळ काही ठिकाणी ईतभरच्या वर झालेली आहे, काही कमी आहे. याला सेंद्रिय निविष्ठा जर दिली असती तर याची वाढ पण जास्त झाली असती आणि किंवा दुसरं खत जर दिलं असतं तरी वाढ झाली असती, पण आपल्याला याला नॅचरल पद्धतीनं वाढवायचे. याला सेंद्रिय निविष्ठा वगैरे आपण अजून दिली नाही, पण आता काही दिवसातच आपण याला जीवामृत द्यायचं आहे, कारण याची वाढ झालेली नाही आहे. याची वाढ भरपूर वाढते. बारामती कृषी प्रदर्शनला आपण याची वाढ पाहिली, जवळजवळ माणसाच्या खांद्यापर्यंत म्हणजे 5-1 फुटापर्यंत वाढलेला होता आणि बेडवरती लागवड होती. तर आता याची लागवड करून आपल्याला 2 महिने झालेत, फुलावर अवस्था आलेली आहे. अजून आपल्याकडं आता एप्रिल महिन्याची 20 तारीख आहे, एप्रिल मे, अजून आपल्याकडं हे 10 दिवस आणि ते 30 दिवस, 40 दिवस आहेत. अजून 40 दिवसामध्ये आपल्याला बघू आपल्याला काय रिझल्ट मिळतोय. इथं थोडे फुलावर अवस्थेत आले आणि आपण या अर्धा एकर प्लॉटमध्ये आपण जवळजवळ अर्धा किलो बियाणं पेरलेले, म्हणजे याला 500 रुपयाचा बियाणं वापरलेले आपण. आपण फवारणी वगैरे काही केले नाही आहे, पण आपल्याला हे बघा मित्र किडी पण आहेत, तुम्हाला झूम करून दाखवतो. ह्या मित्र किडी आलेली आहे ती. मित्रांनो, चिया प्लॉटमध्ये आपण चिया प्लॉटवरती आपण म्हणतो काही रोग येत नाही. काल परवाच्या दिवशी मी आलो होतो तर तिथं एक मला एक आळी दिसली होती. आपण त्या जागेवरती जाऊन बघू बरं काही आहे दिसतंय का. आता इथं आपल्याला मित्र किडी दिसल्या तर याच्यावरती रोग येत नाही असं म्हणतात, पण मग काही ठिकाणी पानं कुरतडलेले दिसतात आपल्याला. तर नेमकं ते आळी ना खाल्लेत का कशानं खाल्लेत ते बघू. या पिकाचं शत्रू किडीपासून वाचू शकतोय, संरक्षण होऊ शकते अशा आपल्याला मित्र किडी याच्यावर दिसल्यात. त्याला पाणी सोडलं होतं आपण, इथं पाणी नाही येईल, इथं सुकलंय थोडंसं, असं फुलावर अवस्थेमध्ये असते. हे बघा हा तुरा आलेले, म्हणजे आता फुल व्हायला सुरुवात झालेली, म्हणजे आता 2 महिने झालेले. आपले असं लक्षात येतंय मित्रांनो का 2 महिन्यानंतर हे बघा इथं पण एक तूर आलेले, हे बघा, म्हणजे 2 महिन्यानंतर फळधारणा व्हायला सुरुवात होते, मोहर यायला सुरुवात होते. जवळजवळ 20 फेब्रुवारीला मित्रांनो आपण याची लागवड केली होती. आता आहे 20 एप्रिल, म्हणजे आता कंप्लीट फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 2 महिने झालेले आहेत. तर आज 2 महिने पूर्ण होते. ह्या सरीला इथं पाणी नाही बसला त्याच्यामुळं सुकलं आहे. आपल्याला आता 2 दिवसात परत पाणी द्यायचं आहे याला. बघू आपण आता त्या पाण्याबरोबर जीवामृत स्लरी सोडू. असं म्हणा का इकडं 5 इंच आहे आणि झाडाची पण व्यवस्थित क्वालिटी झाली नाही. इथं वापसा पद्धतीनं पाणी बसतोय, तिकडे थोडं पाणी साचत आहे, म्हणजे प्लॉटमध्ये पाणी पण साचला नाही पाहिजे जास्त. इथं बघा मित्रांनो, इथं हाईट चांगली झालेली आहे, कारण इथं जवळजवळ दिसतंय का तुम्हाला 1 2 2 2 अडीच इतीचं झालेलं आहे. आता इथं या पानं जास्त पानं खाणारी आळी वाटते याच्यावरती, कारण जरा एक पान तोडून बघू आपण. हे बघ, हे पान तोडून पाहिले आपण, आता चोळून बघू याचा वास कसा येतो. कारण आता हा हे पीक मित्रांनो पहिल्यांदाच केलेले आपण, तर नेमका मित्रांनो, या पानाचा वास आहे ना तुळशीसारखा येतोय थोडक्यात. अजून दुसरा पान बघू आपण. तुळशीच्या पानासारखा थोडा वास येतोय आणि जो काय हा जंगली सब्जी राहते त्या सब्जीसारखा प्रकार आहे थोडक्यात. पण मग याचं बियाणं थोडं बारीक राहते. मित्रांनो, इथं बऱ्यापैकी वाढलेले आहे इथं. तर आता इथं बघा आपल्या गुडघ्यापर्यंत आलेले. हे बघा, आपण इथं जमिनीवरती पाय ठेवलेले गुडघ्यापर्यंत. हे बघा, पीक गुडघ्यापर्यंत आहे, म्हणजे 1.5 फुटापर्यंत वाढलेले, 1.5 ते 2 फुटापर्यंत उंची झालेली. मित्रांनो, आपण नवीनच चियाची लागवड केलेली आहे आणि चियाची लागवड आता जशी आहे तशी तुम्हाला मी दाखवली. तर जर कोणाला चियाबद्दल जर माहिती असेल तर कमेंट करून जरूर सांगा का आपल्याला याच्यामध्ये आपल्याला अजून काय करावं लागेल. अजून तर आपण खत वगैरे काय दिलं नाही, सेंद्रिय निविष्ठा पण दिली नाही, पण आपण याच्यामध्ये आता जीवामृतची फवारणी करायचं प्लॅनिंग चालू आहे. तर आता जीवामृत बनवायला आपण टाकलं आहे. ज्या जीवामृत तयार झाला तर आपण याच्यावरती जीवामृतची फवारणी करू, जेणेकरून आपल्याला पिकाचा हे पण कळेल. कारण आता थोडा पिवळा वाटतंय, तर याला खताची गरज होती, पण खत काय दिला नाही. प्युअर नॅचरल सेंद्रिय पद्धतीने आपण याला वाफवायचे. आतापर्यंत जोपर्यंत जमिनीतले जे काही घटक होते सेंद्रिय त्याच्यातून त्याची इथपर्यंत वाढ झालेली आहे आणि जिथं त्यांना पुरेसा घटक मिळाला नाही तिथं वाढ थांबलेली आहे. तर ह्या प्लॉटमध्ये जर तुम्हाला काही असं वाटलं का हे करायला पाहिजे तर मित्रांनो कमेंटमध्ये जरूर सांगा. जर आता तुम्ही कमेंट केली याच्यावरती का आपण कसं करायला पाहिजे, तर ते कमेंट वाचून आपण पुढच्या वर्षी पूर्ण प्लॅनिंगमध्ये आपण चिया लागवडचा प्लॉट बनवायचा प्लॅनिंग करू. आणि हे जे उत्पादन निघाल हे प्युअर नॅचरल घ्यायचं आहे आपल्याला, कारण याचं हेच बियाणं आपण पुढं वापरणार आहे. तर याच्यामध्ये खताचा वापर केलेला नाही, म्हणजे प्युअर नॅचरल आपल्याला बियाणं मिळेल, जेणेकरून सेंद्रिय चिया आपल्याला कसा करता येईल याचा आपण जास्तीत जास्त प्लॅनिंग चालू आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला शेअर, लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.